नमस्कार, ankush bhumi corner या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून एकदा स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत आपल्या चॅनलवरती वाळवण रेसिपी. अशाच वाळवण रेसिपीमधला हा एक प्रकार म्हणजे अगदी खमंग खुसखुशीत अजिबात लालसर न होणारे काळे न पडणारे पांढरे शुभ्र बटाट्याचे वेफर्स म्हणजे बटाटा चिप्स. चला तर मग आता या छोट्या मोठ्या टिप्स वापरून हे बटाटा वेफर्स कसे बनवायचे ते बघूया. या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत ते म्हणजे हे वेफर्स अजिबात काळे पडणार नाही, लाल होणार नाहीत, अगदी मोठे मोठे एक ते दोन वर्ष टिकणारे पांढरे शुभ्र हे वेफर्स बघणार आहोत. आणि हे वेफर्स मोठे मोठे कसे पाडायचे हे सुद्धा बघणार आहोत. तर यासाठी बघा व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स सांगितल्या आहेत, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या सहज लक्षात येईल. अशाच चॅनलवरती नवनवीन रेसिपीज आणि पारंपरिक रेसिपी तुम्हाला बघायच्या असतील तर तुम्ही अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. बटाटा वेफर्स बनवण्यासाठी इथे बघा मी बरोबर पाच किलो बटाटे घेतलेले आहे. बटाटे आपल्याला असे मोठे मोठे निवडून घ्यायचे आहे. जितका तुम्ही मोठा बटाटा घेणार तितके मोठे मोठे छान वेफर्स पडणार बघा. तर इथे बघा मी बरोबर पाच किलोच्या प्रमाणात हे बटाटे घेतलेले आहे. आणि बटाटे घेताना आपल्याला एकदम असे पातळ सालीचे बटाटे घ्यायचे आहे. जाड सालीचा शक्यतो बटाटा वापरायचा नाही, कारण तो आतून बघा गोडसर असतो, त्यामुळे वेफरची चव अगदीच बिघडू शकते. सुरुवातीला बटाटे आपल्याला पाण्यामध्ये घालायचे आहे. पंधरा ते वीस मिनिटासाठी असे पाण्यामध्ये पूर्ण बुडेपर्यंत पाणी यामध्ये ठेवायचं आहे. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. या पद्धतीने असे पाण्यामध्ये बटाटे ठेवले की साल अगदीच पटपट निघतं बघा. पंधरा मिनिटानंतर बटाटे आपल्याला त्याच पाण्यामध्ये छान असे धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला बटाट्यावरची बघा अशी अलगद हलक्या हाताने वरची साल काढून घ्यायची आहे. अगदीच आपल्याला असं दाबून काढायची नाहीये. बटाट्याची साल जर दाबून काढायला आपण गेलो तर बटाट्याचा गर सुद्धा सालीसोबत येतो, त्यामुळे हलक्याच हाताने काढा. बटाट्याची साल काढल्यानंतर लगेचच आपल्याला स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये बटाटे घालायचे आहे. तर इथे बघा इथे सर्व बटाट्याची साल काढून झालेली आहे आणि मी या स्वच्छ पाण्यात बटाटे लगेच ठेवलेले आहे. यामुळे काय होते, बटाटे अजिबात काळे पडत नाही बघा. त्यानंतर दुसऱ्या मोठ्या परातीत आपल्याला स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि ही बघा ही बटाटा चिप्स पाडण्याची मशीन ही आपल्याला परातीच्या अशा एका कडेला खालच्या बाजूला आपल्याला अशी उतरत्या दिशेने ठेवायची आहे. बघा तुम्ही व्हिडिओत बघू शकतात. आणि आपल्याला वेफर्स पाडून घ्यायचे आहे. वेफर्स पाडताना बघा आपण असा उभा बटाटा पकडला की वेफर्स गोल गोल पडतात, पण असे छोटे छोटे पडतात बघा. तर बटाटा आपल्याला असा आडवा पकडायचा आहे आणि अगदी हलक्या हाताने असा हात लांब जाईपर्यंत आपल्याला अगदी सरळ असा पुढे न्यायचा आहे.
तुम्ही जर असा हात पुढे मागे आणला तर आपले चिप्समध्येच कट होतात आणि एकसारखे सुद्धा देखील पडत नाही. तर इथे बघा तुम्ही बघू शकतात अगदी जाडसर वेफर्स मी करत आहे. अगदी पातळ वेफर्स करू नका, नाहीतर ते वाळल्यानंतर आणखीनच पातळ होतात आणि जेव्हा आपण तळायला घेतो ते लगेचच करपतात, म्हणजे लाल होतात बघा. वेफर्स पाडताना आपल्याला अगदी प्रेस करून असे पाडायचे नाहीये, अगदी सहज हाताने आपल्याला हळूवारपणे ही कृती करायची आहे बघा. म्हणजे सगळे वेफर्स असे एकसारखे पडले जातात, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. तर अशाच पद्धतीने बघा आपल्याला सर्व वेफर्स पाडून घ्यायचे आहे. बटाट्याची साल काढून घेणे आणि बटाटा वेफर्स असे तयार करून घेणे ही प्रोसेस आपल्याला रात्रीच करून ठेवायची आहे. म्हणजे दुसऱ्या दिवशी पटकन आपण हे बटाटे चिप्स पाण्यामध्ये शिजवून घेऊ शकतो आणि सकाळी लवकर आपल्याला जेव्हा आपला फ्रेश मूड असतो बघा तेव्हा हे चिप्स बनवून म्हणजे पटकन असे वाळत घालता येतात बघा. तर इथे बघा सर्व चिप्स मी आता पाडून घेतलेले आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात अगदी हे एकसारखे असे तयार झालेले आहे. आणि एकाच कढाईमध्ये मी म्हणजे एकाच परातीमध्ये बघा मी सर्व चिप्स पाडून घेतलेले आहे एकसारखे, अजिबात दुसऱ्या पाण्यात हे घातलेले नाही आहे. आणि सर्व चिप्स आता काढल्यानंतर तुम्ही खाली या बटाट्यामधलं स्टार्च बघू शकतात. तर दुसऱ्या मोठ्या पातेल्यामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी घ्यायचं आहे बघा आणि त्यामध्ये आपल्याला हे चिप्स असे दोन्ही हाताने उचलून मग टाकायचे आहे. अगदी तसेच जर टाकले तर ते स्टार्चसुद्धा त्याच पाण्यासोबत येतं आणि आपले बटाटे चिप्स हे लाल पडू शकतात बघा. तर असे दोन्ही हातांमध्ये घेऊन आपण हे अलगद त्या पाण्यामध्ये टाकायचे आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. तर सर्व चिप्स आपल्याला या पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहे. अगदी थोडा वेळ हे चिप्स पाण्यात राहिले तरी बघा असे हातावर घेतल्यानंतर आपले खाली चिप्समधून बोटे दिसतात, म्हणजे अगदी हे ट्रान्सपरंट असे व्हायला लागतात बघा. तर इथे बघू शकतात सगळे मोठे मोठे चिप्स आपले असे तयार झालेले आहे. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा अशा आडवा बटाटा ठेवून हे चिप्स पाडले तर तुमचे सुद्धा चिप्स असे मोठे मोठे होतील बघा एकसारखे, अगदी पांढरे शुभ्र दिसतंय बघा. म्हणजे यामधील आता स्टार्च बऱ्यापैकी निघालेला आहे, तुम्ही बघू शकतात या परातीमध्ये मी हाताने असे उचलून टाकल्यामुळे सगळं स्टार्च या परातीमध्ये खाली राहिलेलं आहे. त्यानंतर बघा दुसऱ्या पातेल्यात आपण जेव्हा घालतो तेव्हा सुद्धा आपल्याला हे वेफर्स असे छान हाताने हलक्या हाताने चोळून घ्यायचे आहे आणि परत दुसऱ्यांदा हे पाणी घ्यायचं आहे एका टबमध्ये आणि सर्व चिप्स आपल्याला हातानेच उचलून असे दुसऱ्या पाण्यात हे टाकायचे आहे बघा. ही प्रोसेस आपल्याला अशी तीन ते चार वेळा करायची आहे, म्हणजे जेवढं बटाट्यामधील स्टार्च असेल ते पूर्णपणे निघून जाईल आणि आपले वेफर्स हे अगदी काळे न पडता लाल न होता अगदी पांढरे शुभ्र बनतील बघा.
आणि सर्वात महत्त्वाचे एक म्हणजे बघा, जेव्हापासून आपण बटाट्याची साल काढतो तेव्हा तेव्हापासून बटाटा आपल्याला अजिबात असा बिना पाण्याचा ठेवायचा नाही आहे. लगेच पाण्यात आपल्याला हे बटाटे टाकायचे आहे. आणि चिप्स केल्यानंतर सुद्धा हे बटाटे आपल्याला बिन पाण्याचे अजिबात ठेवायचे नाही आहे, लगेचच ते पाण्यात टाकायचे आहे बघा. नाहीतर हे जर आपण असेच वरती ठेवले तर ते काळे पडू शकतात. तर अशा पद्धतीने बघा मी चार पाण्याने हे स्वच्छ असे चिप्स धुवून घेतलेले आहे आणि यामधील बऱ्यापैकी आता स्टार्च निघालेला आहे. तर बघा एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि अगदी थोडासा खडा आपल्याला तुरटीचा घ्यायचा आहे आणि पाण्यामध्ये तो मिक्स करायचा आहे बघा. आणि सर्व आपण तयार केलेले वेफर्स या पाण्यामध्ये असे बुडेल इतपत पाण्यामध्ये असे घालून ठेवायचे आहे. तुम्ही जर रात्री बटाट्याची फक्त साल काढून ठेवली आणि बटाटे असेच जर रात्रभर पाण्यात ठेवले आणि सकाळी जर बघा वेफर्स पाडून घेतले तर चार ते पाच तास आपल्याला हे वेफर्स पाण्यामध्ये ठेवणे अतिशय गरजेचं आहे बघा. त्यामुळे यामधील सर्व स्टार्च असं निघून जातं. तर शक्यतो रात्रीच हे असे पाण्यामध्ये ठेवा, म्हणजे अगदी हे सकाळी छान असे तयार राहतात बघा वेफर्स शिजवण्यासाठी. तर रात्रभर बघा आपल्याला यावर झाकण ठेवून असंच ठेवून द्यायचं आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी बघा वेफर्स अगदी आपले असे पांढरे शुभ्र दिसायला लागतात. तुम्ही मगाच्या व्हिडिओमध्ये आणि आताच्या व्हिडिओमध्ये फरक बघू शकतात. अगदी हे असे कडक वेफर्स तयार झालेले आहे, म्हणजे करकरीत हे असे तयार झालेले आहे बघा. आणि यांचा रंगसुद्धा तुम्ही बघू शकता, अगदी हे पांढरे शुभ्र दिसत आहे. परफेक्ट वेफर्स बनवण्यासाठी आपल्याला असेच हे वेफर्स पाहिजे आहे बघा. तर आपण शिजवण्यासाठी इथे मी मोठ्या पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे बघा. पाणी शक्यतो आपल्याला जास्त घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण वेफर्स हे छान असे बुडले जातात आणि छान शिजले देखील जातात. तर त्यावर झाकण काढून आपल्याला पाण्याला अशी छान उकळी आणून घ्यायची आहे बघा. आणि सर्व वेफर्स आपल्याला पाण्यातून असे बाजूला करून एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात, अगदी मस्त हे करकरीत आणि मोठे मोठे वेफर्स कडक असे बनलेले आहे. एक महत्त्वाची टीप बघा, जेव्हा आपण हे वेफर्स शिजायला टाकतो तेव्हा पाण्याला उकळी ही यायलाच हवी, नाहीतर आपण जर हे वेफर्स कोमट पाण्यात शिजायला टाकले तर हे शिजायला जास्त वेळ घेतात आणि हे नरम पडतात आणि याचे तुकडेसुद्धा देखील पडू शकतात. तर बघा इथे मी पाण्याला छान उकळी आणून घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडासा तुरटीचा खडा घालून घेतलेला आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे बघा. आणि यामध्ये आपल्याला हळुवारपणे वेफर्स अगदी अलगद हाताने सोडायचे आहे, नाहीतर हे गरम पाणी अंगावर उडू शकतं बघा. तुरटीचा खडा आणि मीठ आपल्याला हे एकसारखं असं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपल्याला हे वेफर्स पाण्यामध्ये सोडायचे आहे बघा. या पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. वेफर्स पाण्यामध्ये सोडताना आपल्याला असे मोकळे मोकळे करून सोडायचे आहे, म्हणजे हे एकमेकांना चिकटणार नाही. त्यानंतर वेफर्स आपल्याला एकसारखे असे मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे छान हे एकसारखे शिजले जातात बघा. त्यानंतर आपल्याला यावरती एक मोठं झाकण ठेवायचं आहे दहा मिनिटासाठी बघा.
आणि गॅसची फ्लेम ही अगदी मोठीच ठेवायची आहे, म्हणजे हे एकसारखे असे शिजले जातात आणि अधूनमधून यांना असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखे हे शिजले जातात आणि एकमेकांना सुद्धा देखील चिकटत नाही. तर बघा आपल्याला फक्त हे सत्तर ते ऐंशी टक्के शिजवायचे आहे. तर ते ओळखायचं कसं बघा, बोटांमध्ये चिप्स पकडला की त्याचा लगदा होत नाही आणि अगदीच असा फाडायला गेलं तर अगदी कागदासारखा आवाजात सहज फाटतो, म्हणजे परफेक्ट हे बटाटे चिप्स शिजले गेले आहे. आणि एक दुसरी खूण बटाटा चिप्स शिजले आहे की हे ओळखण्याची, तर ती म्हणजे बघा बटाटे चिप्स हे अगदी हे ट्रान्सपरंट दिसायला लागतात, म्हणजे हे आपले अगदी परफेक्ट शिजलेले असतात बघा. तर सर्व बटाटे चिप्स आपल्याला असे चाळणीमध्ये नितळण्यासाठी काढून घ्यायचे आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात गॅसची फ्लेम ही अगदी बंद करायची आहे आणि सर्व चिप्स आपल्याला असे चाळणीमध्ये काढून नितळत ठेवायचे आहे. आणि आपल्याला हे डायरेक्ट उन्हामध्ये सुकत टाकायचे आहे बघा. तर खाली मी इथे अशी बाज घेतलेली आहे आणि बाजावर आपल्याला अशी पातळसर साडी अंथरून घ्यायची आहे आणि त्यावरती आपल्याला एक एक हे हाताने चिप्स मोकळे करून मगच हे सुकायला ठेवायचे आहे बघा. डायरेक्ट उन्हामध्येच हे मी टाकून घेतलेले आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. सर्व चिप्स आपल्याला असेच मोकळे मोकळे टाकून घ्यायचे आहे. तुम्हाला जर चिप्स कपड्यावर वाळत घालायचे नसेल तर तुम्ही प्लास्टिकच्या कागदावर सुद्धा हे चिप्स वाळत घालू शकतात. तर इथे बघा मी पूर्ण पाच किलोचे हे वेफर्स तयार करून आणि सर्व हे असे उन्हामध्ये सुकत घातलेले आहे बघा. असे अगदी कडक उन्हामध्ये हे वेफर्स जर सुकायला ठेवले तर अगदी एका दिवसातच हे सुकून तयार होतात. तर तुम्ही बघू शकतात आपले अगदी एकसारखे आणि पांढरे शुभ्र हे वेफर्स तयार झालेले आहे. तुमच्याकडे जर उन्हाची सोय नसेल तर तुम्ही फॅन खाली सुद्धा हे वेफर्स सुकवू शकतात. फक्त दोन ते तीन दिवस हे वेफर्स सुकण्यासाठी लागतात. तर इथे मी डायरेक्ट उन्हात टाकल्यामुळे बघा अगदी हे एका दिवसातच छान असे सुकले गेलेले आहे. जेव्हा आपण वेफर्स बनवतो तेव्हा आपल्याला खूप वाटतात, पण जेव्हा हे असे सुकतात अगदी कमी प्रमाणात बनतात बघा. वेफर्स असा हातावर घेतला की सहज तुटला पाहिजे. तयार वेफर्स आता आपण तळून सुद्धा बघूया. तर बघा इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं आणि असं मध्यम तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला वेफर सोडून घ्यायचे आहे. आणि अगदी कोमट तेलात सुद्धा वेफर सोडू नका, नाहीतर हे अगदीच असे कडक होतात आणि खूप कडकही तेलात सोडू नका, नाहीतर हे असे करपतात. तर बघा तेल हे मीडियम असायला पाहिजे. तर दुसऱ्यांदा सुद्धा मी तुम्हाला वेफर्स तळून दाखवते. तर बघा हे मीडियम गरम तेल आहे, तर अगदी टाकताच मस्त हे असे खुसखुशीत पांढरे शुभ्र वेफर्स फुलताय. आणि व्हिडिओमध्ये बघा तुम्ही अजिबात तळल्यानंतर हे वेफर्स लाल दिसत नाहीये, म्हणजे आपण यामधील सर्व स्टार्च हे व्यवस्थितरित्या काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकतात मस्त पांढरे शुभ्र आणि खुसखुशीत हे वेफर्स तयार झालेले आहे. अगदी वर्ष ते दोन वर्ष टिकणारे, कुठेही तळल्यानंतर लाल न होणारे मोठे मोठे पांढरे शुभ्र खुसखुशीत बटाटा वेफर्स तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की बनवून बघा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. चॅनलला तुम्ही अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.